नमस्कार, मी सरिता हरपळे आणि आपल्या बातम्यांमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे नाही डिबेट, इथे नाही कुठलीही चर्चा, बातम्या आपल्या, बातम्या आपल्या पक्षाच्या. ही बातमी अर्थातच आपल्या देशाची बातमी. स्वच्छ भारत अभियानाला दहा वर्ष पूर्ण झाले. या अनुषंगाने देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी पुन्हा एकदा या स्वच्छ भारताच्या प्रवासाची आठवण केली. पुढील बातमी आपल्या राज्याची म्हणजे माझा महाराष्ट्र. वर्धा जिल्ह्यातून एक शुभसमाचार येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र शासन व O F B Tech Private Limited यांच्यात सामंजस्य करार झाला आहे. या कराराचे मुख्य मुद्दे म्हणजे पुढच्या टप्प्यात न्यूज एटीन लोकमतच्या अजेंडा महाराष्ट्र या कार्यक्रमांतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांनी काय सांगितले ते ऐकूया.
प्रधानमंत्री मोदी साहेबांनी अमृतकाळ म्हटलेला आहे. या अमृतकाळामध्ये भारताचा जो विकास आहे त्या विकासाचं इंजिन हे महाराष्ट्र असणार आहे. आणि त्याची एक छोटीशी चुणूक आपल्याला पाहायला मिळाली की यावर्षी देशामध्ये जेवढं एफ डी I आला त्यापैकी बावन्न टक्के एफ डी I हा एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे.
बातमी माझ्या महाराष्ट्राच्या विकासाची. मुंबईच्या चॅरिटी कमिशन ऑफिसच्या आधुनिक प्रणालीचे उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते करण्यात आले. पुढील बातमी आहे नागपुरातून. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी नागपुरात बांधकाम कामगारांशी संवाद केले. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सहा ऑक्टोबर रोजी मतदार महासंपर्क अभियान राबवण्यात येणार आहे. तेव्हा या संदर्भात भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी नागपुरात नियोजन बैठक घेतली आणि कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन केले. नवरात्रीची आजपासून सुरुवात झाली आहे. तेव्हा नागपूर येथील प्राचीन कोरडी जगदंबा मंदिर परिसरातून प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. पुढील बातमी चंद्रपुरातून. चंद्रपुरातील घडलेल्या दुर्दैवी घटनेवर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी कठोर कार्यवाहीची सूचना दिली आहे. पहा माननीय देवेंद्रजी काय म्हणाले ते.
शाळेमध्ये मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि म्हणून त्याला आता फरार होता पण अरेस्ट करून आणलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. अतिशय वाईट पद्धतीनं हे शोषण त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याच्यावर कडक कारवाई ही पोलिसांच्या वतीनं निश्चितपणे केली जाईल आणि जे जे काही कठीणात कठीण शिक्षा आहे ती शिक्षा ही त्याला देण्यात येईल.
चंद्रपुरातील घटनेत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या दुर्दैवी कृत्यावर भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांनी इतर कारणावरून कायम देवेंद्रजी यांची टीका करणाऱ्या विरोधकांना विचारला प्रश्न.
बारामतीची मोठी ताई, सोलापूरची ताई, आज महाराष्ट्रातील या सगळ्या ताया का गप्प आहेत? अरे, युवक काँग्रेसचा अध्यक्ष असलेला एका निर्लज्ज शिक्षकाने चंद्रपुरात निर्लज्ज कृत्य केलं आणि तुम्ही सगळ्या ताया गप्प. साधा निषेध तुमच्या तोंडून निघू नये.
बातम्यांच्या शेवटच्या टप्प्यात आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या सरकारने महिला सबलीकरणासाठी राबवलेल्या योजनांमधून लाडकी बहीण ह्या योजनेबद्दल बोलूया. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळाल्याने आता या माता भगिनींची नवरात्री देखील उत्साहाने साजरी होणार. आणि ह्या सकट आपल्या बातम्यांमध्ये आपण घेऊया विराम. पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसकट. पाहत रहा आपल्या बातम्या, आपल्या पक्षाच्या बातम्या. धन्यवाद.